नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका देख लाए। देख लाए। देख लाए। देख लाए।

No, no, no! गेल्या वीस वीस वर्षापासून समाजाला घडवणारा समाजामधला अतिशय उच्च दर्जाचा असलेला अशा प्रकारचा आमचा शिक्षक बांधव मात्र कायमस्वरूपी या शासनाकडून आम्हा शोषित ठेवल्या जात आहे या शासनाकडून आम्हाला पूर्णपणे निग्लेक्ट केल्या जात आहे ही गोष्ट पुरोगामी महाराष्ट्रासाठी अतिशय आणि अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे जो शिक्षक समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर अधिकारी भेग घडवतो त्याच्यात वेगवेगळे अधिकारी असतील कलेक्टर असतील वेगवेगळ्या प्रकारचे राजकारणी असतील वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी असतील या अधिकाऱ्यांना घडवण्याचं समाजातला चांगला नागरिक घडवण्याचा जो काम करतो समाज घडवण्याचा जो काम करतो तो जर उपाशी पोटी राहत असेल तर या, या पुरोगामी महाराष्ट्राला ही सगळ्यात आणि सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट आहे हे माझं ठाम मत आहे मात्र गेल्या वीस वर्षापासून आपण हा संघर्ष सुरू ठेवलेला आहे दोन हजार सात दोन हजार सात पासून हा संघर्ष सुरू झाला त्याच्या अगोदर दोन हजार पाच पासून पाच ला आपल्या संघटना पास स्थापन झाली आणि दोन हजार सात पासून खऱ्या अर्थानं या संघर्षाला सुरुवात झाली एका बाजूला शासन सांगत की आमचं आम्ही मोठ्या प्रमाणावर विकासाच्या दिशेनं मार्ग क्रमण करत आहोत कशाचा ढेकळाचा विकास झालेला आहे कुठला विकास अरे जर लोकांची डोकी सुपीक होणार नसतील तर तुम्ही विकास कशाचा करणार आहे माणसाचा जर विकास होणार नसेल तर विकास कशाचा करणार आहे काय नुसता भौतिक विकास रस्ते चांगले असल्यामध्ये तुमचा विकास झाला किंवा दुसऱ्या बिल्डिंगे चांगल्या असल्या म्हणजे तुमचा विकास झाला समाजातला घटक हा अतिशय शुद्ध आणि प्रामाणिक नैतिक शिक्षक समन्वय संघ तथा मुक्ता शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शिक्षण उपसंचालक कार्यालयाला अंशता अनुदानित बांधवांनी चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या च्या शासन निर्णयानुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सर्व शाळांना घोषित शाळांना तातडीनं वाढीव टप्प्याचा निधी द्यावा या मागणीसाठी मोठ्या संख्येनं आज उपसंचालक कार्यालयाला या ठिकाणी घेराव टाकण्यात आलेला आहे खरं तर शिक्षण उपसंचालक कार्यालयानं आमच्या आक्रोशित भावना आमच्या अतिशय तीव्र भावना या क श शासनाला कळवल्या पाहिजेत शासनाला सांगितलं पाहिजेत की बाबा आता जर आम्ही यांना यांचा प्रश्न का निकाली काढला नाही तर क परळीच्या ज्या आमचा धनंजय नागरभोजन ना जशा प्रकारची के आत्महत्या केली तशी आत्महत्या किंवा आत्मदहन करण्याशिवाय आमच्याजवळ कुठलाही पर्याय शिल्लक राहणार नाही आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितोय जर उद्यापर्यंत कारण उद्यापर्यंत अधिवेशन का आहे उद्यापर्यंत जर शासनानं आमचा विषय निकाली काढला नाही तर उद्या दुपारी तीन च्या नंतर आमच्या पैकी काही जण या ठिकाणी आत्मदहन करणार आहेत हा इशारा या या माध्यमातून आम्ही शासनाला देऊ इच्छितोय जर उद्या आमच्या एखाद्या कर्मचाऱ्याचं काही भलं वाईट झालं बरा वाईट झालं तर याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार अर्थविभाग आणि शासन हे राहील हे आम्ही या ठिकाणी सांगत आहेत त्याचबरोबर शिक्षण उपसंचालक कार्यालयातील अधिकाऱ्यांनाही सांगतोय की आमचा हा विषय तातडीनं आणि शक्य तेवढ्या तीव्रतेनं शासनापर्यंत त्यांनी कळवला पाहिजेत उद्या जर कुठल्या एखाद्या कर्मचाऱ्यानं कजव्याचं काही बरं वाईट या ठिकाणी केलं तर याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार शासनातले प्रशासकीय अधिकारी व वित्त विभाग हाच असेल या ठिकाणी आम्ही जाहीरपणे घोषित करत आहोत चार दिवसापूर्वी आपण आंदोलन केलं तर त्यावेळेस काय झालं खर तर एक हे आंदोलन आमचं आंदोलन सातत्यानं सुरू आहे आज का गेल्या पंधरा दिवसा पंधरा ते वीस दिवसापासून आझाद मैदान या ठिकाणी सुद्धा आंदोलन आहे परंतु शासन या बाबतीमध्ये दखल घ्यायला तयार नाही शासनाला कदाचित वाटायला लागलेलं ला आहे की शेतकऱ्यासारखं या शिक्षकांनी सुद्धा पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट आत्महत्याची गोष्ट केली पाहिजे असंच कदाचित जर शासनाचं धोरण असेल तर पहिली आत्महत्या करणारा शिवराम मस्के उद्या या ठिकाणी असेल हे मी आपल्या माध्यमातून सांगतोय नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका